अशी चर्चा होती की जे क्लास मालक आहेत ते मोठे लोक आहेत, त्यांचे मोठे कनेक्शन्स आहेत आणि त्यामुळं आपण कुठं तक्रार केली तर त्याची दाद कोणी घेणार नाही किंवा त्यांना भीती होती जीवाची आणि स्वतःच्या करिअरची, म्हणून तक्रार द्यायला एवढा उशीर झाला. जवळपास दहा महिने बारा महिने या पीडितांनी हे सगळं सहन केलं आहे आणि एका व्यक्तीचं आज हे समोर आलं आहे. असे किती होऊन गेलेत हे आपल्याला माहिती नाही. म्हणून नियम, कायदे, C C T V control हे सगळं शासनाने बघणं हे अत्यंत गरजेचं आहे या सगळ्या गोष्टीमधून दिसून येतं.
तुम्ही या माध्यमातून माहिती.
तर ते पोलीस यंत्रणा आहे, आमच्या मार्फत किंवा आपल्या मीडियामार्फत सुद्धा ज्याच्या ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्या व्यक्तीमार्फत आपण प्रशासनाला जर म्हणलं तर एस पी साहेबांनी ह्याच्यात कडक भूमिका घेतलेली आहे. आज पालकमंत्री सुद्धा बीड शहर आणि जिल्हा कसा सुधरेल, कसा शांतता सुव्यवस्था इथं राहील यासाठी प्रयत्न करतायत. आणि अशा वेळेस तुम्ही जर समोर आले तर तुमची आयडेंटिटी बाहेर न येऊ देता न्याय कसा भेटेल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
या घटनेला राज.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. सरड्याची धाव कुपाटीपर्यंत तसा प्रकार बीडच्या या पोलीस दलानं जे काही फरार आरोपी होते त्यांना पकडण्यात यश आलंय. पळून पळून जातात कुठं? सरड्या ज्याप्रमाणे आपला जीव वाचवण्यासाठी कुपाटीचा आधार घेतो तसाच प्रकार या अत्याचार करणाऱ्या शिक्षकांनी फरार झाल्यानंतर राजकीय आश्रय घेण्याचा नक्कीच प्रयत्न केला, मात्र तो बीड जिल्हा पोलीस दलानं हाणून पाडलाय. दोन दिवस बीड जिल्हा पोलीस पथ जे काही पथक आहे ते तपास करत होतं ह्या आरोपींचा. हे आरोपी अठ्ठेचाळीस तासानंतर पोलिसांच्या हाती लागलेत, तर त्यांना आता बीड शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलंय. त्यांना काही तासानंतर न्यायालयात हजर करतील. न्यायालयाच्या आदेशानं त्यांच्या पुढील कार्य जे काही तपास आहे तो नक्कीच पोलीस करणार आहेत. मात्र आपल्या खाजगी शिकवणीमध्ये विद्यार्थिनी येत होती, तिला शिकवण्याचं काम करण्याच्याऐवजी तिला वेगवेगळ्या प्रकारे छळण्याचं काम या ठिकाणी शिक्षकांनी केलं आहे. आता प्रचंड नागरिकांचा, पालकांचा, विद्यार्थ्यांचा रोष या शिक्षकावर आहे. कुणी म्हटलं बीडमध्ये आल्यावर त्यांना काळं फासणार, तर कुणी म्हटलं त्यांना उघडं नागडं करा आणि त्यांना भरपूर मार द्या, कारण त्यांनी केलेच कृत्य तसं. आपल्याच मुलीच्या वयाच्या एका विद्यार्थिनीला लैंगिक अत्याचार करण्याचा नक्की त्या ठिकाणी प्रयत्न केला, तिला छळण्याचा प्रयत्न केला, तिला मानसिक ताणतणाव दिला, त्यामुळं त्यांच्यावर बाललैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. आता न्यायालयात सुद्धा बीड जिल्हा पोलीस दल आपली बाजू भक्कम मांडेल आणि येणाऱ्या काळात या आरोपी संदर्भात न्याय न्यायालय, शासन, प्रशासन काय कारवाई करतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र सांगायचा मुद्दा सगळ्यात मोठा असा आहे की जे एका दोन शिक्षक आहेत, विजय पवार आणि प्रशांत खाटवकर, हे पैशाच्या माजावर शिक्षणाच्या जोरावर बीडमध्ये त्यांनी मोठं जाळं विणलं गेलं आहे आणि या जाळ्यामध्ये अनेक विद्यार्थी अडकले गेले. त्याच्यामुळं या जाळ्यातून विद्यार्थ्यांना बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. शासन प्रशासन त्या अँगलने आता नक्कीच कारवाई करताना पाहायला मिळणार आहे. प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खाटेकर यांनी मुलीवर अत्याचार केल्यानंतर, लैंगिक शोषण केल्यानंतर याच गाडीमधून ते फरार झाले आणि तब्बल अठ्ठेचाळीस तास या गाडीमध्ये होते. आणि ही गाडी कुठे कुठे फिरली, कुणाच्या दारात गेली, त्यासोबत कोण कोण होतं याचा सुद्धा तपास आता बीड पोलीस करत आहेत. मात्र त्या गाडीमधून हे दोन्ही आरोपी अठ्ठेचाळीस तास फिरत होते. नेमके कुठे कुठे गेले पूर्ण तपास आता बीड पोलीस करत आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.